मुंबई पुणेसह सबंध महाराष्ट्रामध्ये काल दहीहंडी उत्सव सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील आमदार समाधान आवताडे यांच्या संकल्पनेतून युवक नेते सुमित शिंदे यांच्या पुढाकाराने प्रथमच विठ्ठल मंदिर नजीक भव्य दिव्य आणि आकर्षक असे आमदार दहीहंडीचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी मच गया शोर सारी नगरी रे, मोरया मोरया आदी गीतांवर थिरकत छातीत धडकी भरेल असा दणदणाट करत संततधार पावसाच्या सरीवर सरी झेलत गोविंदांनी मोठ्या उत्साहात दहीहंडीचा उत्सव साजरा केला. गोविंदा रे गोपाळाचा जयघोष, ढोल ताशांचा मंगलमय गजर, आकर्षक विद्युत रोषणाई, डीजेने वाजवलेले आकर्षक संगीत आणि त्यावर थिरकणाऱ्या तरुणाईचा उसळलेला जनसागर अशा उत्साही वातावरणात मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव संपन्न झाली. यावेळी पहिल्यांदाच शिंदेच्या सहकार्याने परिचारकांच्या बालेकिल्ल्यात आमदार दहीहंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. तसेच गोविंद प्रेमींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. यावेळी या कार्यक्रमात जवळपास एकसष्ट हजार शंभर रुपये बक्षीस आमदार दहीहंडी यांच्या वतीने जाहीर केले होते. थरावर थर चढवत अनेक गोविंद प्रेमींनी बक्षीस बळकवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या हाती अपयश आले. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाला सहकार्य करत वेळेच्या अगोदर दहीहंडी साजरी करून एक वेगळा आदर्श आमदार दहीहंडी यांच्या माध्यमातून युवक नेते सुमित शिंदे यांनी ठेवला. तसेच बालाजी बंदपट्टे बी एकशे अकरा यांच्या गोविंद पथकाने जवळपास सहा जणांचा थर लावून दहीहंडी फोडून आमदार दहीहंडीचा मान बळकावला. यावेळी समाजसेवक संजयबाबा ननवरे, युवक नेते शंकर सुरवसे, समाजसेवक दत्ता काळे महाराज, संतोष डोंगर, नवनाथ शिंदे, अभिजित अवताडे याचबरोबर युवक नेते सुनील शिंदे यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थित दहीहंडी साजरी करून विजेत्याला रोख एकसष्ट हजार शंभर रुपये बक्षीस वितरित करण्यात आले. त्यामुळे नागरिकांसह गोविंद प्रेमीमधून आवताडे यांचे कौतुक करण्यात आले. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा दहीहंडी सण महत्त्वाचा असून प्रथमच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी परिचारकांच्या बालेकिल्ल्यात लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आमदार आवताडेंनी परिचारकांना डच्चू देत विधानसभेची दहीहंडी फोडण्याची चर्चा पंढरपुरात रंगू लागली आहे.